नमस्कार, तुम्ही काय नाव तुमचं?
पूनम अमित हांडे, राजुरीमध्ये राहते. डिसेंबर महिन्यात 18 तारखेला माझ्या घरात चोरी झाली होती. दुपारच्या सुमारास चोरी झाली होती मी नोकरीवर असताना. त्याच्यानंतर मग आम्ही संध्याकाळी संध्याकाळी पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवली. त्याच्यानंतर एक 6 ते 7 दिवसामध्ये साहेबांनी चोर पकडले गेले हे कळवलं, पकडले गेले आणि आज आम्हाला आमचा पूर्ण मुद्देमाल परत मिळाला.
साधारणतः एक चोरी झाली तर ती कुठून झाली होती?
घरातूनच झाली होती, म्हणजे कपाटामधून सोन्याचे दागिने आणि चांदीचे दागिने होते आणि फ्लॅट सिस्टम होतं.
किती महिन्यापूर्वी झाली होती?
एक साधारण डिसेंबरला झालं होतं ना, 12 डिसेंबरला झालं.
चोरीला गेलेलं सोनं परत मिळेल का असं तुम्हाला वाटलं होतं का?
नाही, नव्हतं वाटलं आम्हाला.
मग आता इथं
साहेबांचा जेव्हा फोन आला 18 तारखेला, तेव्हा आम्हाला विश्वासच बसत नव्हता खरं तर, की चोर पकडले गेलेत म्हणजे. नंतर ते बीडचे ऐकले तेव्हा तर मग साहेबांनी म्हणजे बीडवरून बीडच्या चोर होते ते ऐकून खरंच म्हणजे साहेबांच्या कामगिरीचं कौतुक वाटलं आम्हाला.
सोनं आता घेऊन जात आहे पोलीस स्टेशनमधून, कसं वाटतंय तुम्हाला?
खूप छान वाटतंय. म्हणजे आम्ही तर आशा सोडलीच होती, म्हणजे आम्हाला आमचं सोनं परत भेटेल वगैरे असे काही, पण भेटलं आज छान वाटतंय. म्हणजे सोन्याचे भाव एवढे वाढले असताना आम्हाला आमचं गेलेलं सोनं परत भेटतंय, खूप आनंदाची गोष्ट आहे आणि त्याच्यासाठी साहेबांचे खूप खूप आभार.
काय नाव तुमचं?
संगीता पोपट नारायण.
राहायला कुठं?
दांगटनगर.
दांगटनगरला आळेफाट्यावरतीच राहत आहे. काय झालं होतं नेमकं?
तर घरात लोक होते, मी कामाला गेले होते घरात.
लोक होतं, कामाला गेलते. मग काय चोरीला गेलं?
मंगळसूत्र, कानातलं, पायातले पैंजण, गल्ला, तीन नथा होत्या.
मग आता सोनं तुम्ही जे ते पोलिसांना म्हणजे साहेबांचा तुम्हाला फोन वगैरे आला असेल ना?
हा.
मग काय म्हटले ते?
म्हणले भेटले, भेटलं, जरा भारी वाटलं.
भारी वाटलं. तुमचं गेलं तेव्हा तुम्हाला काय वाटलं होतं?
तेव्हा रडतच होते मी.
मग आता घेऊन जाताय, तुम्हाला तो काय वाटतंय नेमकं?
आनंद वाटला.
एक पोलिसांनी केलेल्या कामगिरीबद्दल ते तुम्हाला काय वाटतं नेमकं?
भारी वाटलं, कोण आल्या आल्याच भारी वाटलं.
आजी, काय नाव तुमचं?
उल्हासाबाई डोंगरे.
डोंगरे. राहायला डोंगरवाडी का कातडेड?
डोंगरवाडी.
डोंगरवाडी. काय झालं होतं पोलीस स्टेशनला आले आज? काय झालं होतं? काय चोरीला गेलं होतं?
दागिनं गळ्यात लाव.
कसं कसं न्यालतं चोरून?
काढून दे म्हणला, तो काय बोलत मला काही कळालंच नाही, त्यानं काय केलं कोणा माहिती.
हां, मग चोरी झाल्यावर तुम्हाला कधी कळालं?
तो गेला निघून आणि मी बसले तिथं लाईटीवर बसले. आणि मग मला कसं नाही डोकं माझ्या जागेवर आलं काय कोणाला माहिती. मग मी म्हणलं ते बा चोर होता काय, मला माहितीच नाही काय कोण माणूस आहे. कोणा मी भाऊ पलट.
फोन केला याला.
मग तुमचं चोरी गेलेलं सोनं जे आहे ते पोलिसांनी, आळेफाटा पोलिसांनी शोधून काढलं.
हा.
ते आज न्यायला आले, काय वाटतंय तुम्हाला?
आज बरं वाटत.
बरं वाटत आहे.
लय रडत होते हो, मला तिथं त्या बाणी लय समजावलं, त्या गेले म्हणजे.
लय रडत होत्या.
आजी म्हणायच्या नको रडू आजी, फिरतील पण यांच्या आता काय तर भेटतात ते गेला निघून, आता कोण जास्त जाऊ म्हणलं.
पोलिसांनी हे काम केलं, याच्यावर तुम्हाला काय वाटतंय आता?
हा, चांगले ते खरं पोलीस.
चांगले आहेत. तुम्ही आनंदी आहात?
चांगले.
तुमचं सोनं तुम्ही घेऊन जाताय घरी?
आता तर नेणारच ना, आता न्यायला चालू म्हणजे मग काय.
बरं बरं.